धोया मैंने आंखों को, बहुत धोया मैंने आंखों को, फिर चश्मे को भी साफ किया, तब समझा कि कीचड़ आंखों में नहीं, सामने वाले किरदारों पर ही है. की किती शिव्या शाप देणार तुम्ही, किती एकनाथ शिंदेला पाण्यात पाहणार, किती मीडियामध्ये जाऊन काय काय बोलणार. माझ्याकडे खूप आहे. तुम्ही याच्या अगोदर काही गोष्टी मी सांगितल्या त्या रिपीट करत नाही मी, परंतु जेव्हा कधी वेळ येईल तेव्हा एकनाथ शिंदे बडबड बडबड सगळं बोलेल आणि मग त्यावेळेस मात्र भूकंप होईल. आणि म्हणून मी एक शेर म्हणतो, बहुत धोया मैंने आंखों को, बहुत धोया मैंने आंखों को, फिर चश्मे को भी साफ किया, तब समझा कि कीचड़ आंखों में नहीं, सामने वाले किरदारों पर ही है. आणि म्हणून
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तुम्ही काय काय करताय ते जाऊ द्या, मला काय घेणं देणं नाही, परंतु मी सर्वसामान्य माझी जनतेच्या सेवेमध्ये आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि टीम म्हणून आम्ही काम करतोय. जनता आमच्या पाठीशी आहे. अडीच वर्ष महायुतीचं सरकारने जे काम केलं त्याची पोचपावती दिली. आता देवेंद्रजी टीम म्हणून आम्ही पुढे काम करतोय आणि म्हणून आज पण तो जो वेग होता दुप्पट तिप्पट वाढवून आम्ही या राज्याला पुढे नेतोय. या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं आम्ही काम करतोय. आज परदेशी गुंतवणुकीमध्ये दररोज एम ओ you sine होत आहेत, लोक येत आहेत. हे राज्य इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे. हे जी डी पीमध्ये नंबर एक आहे, परदेशी गुंतवणुकीत नंबर एक आहे, स्टार्टअपमध्ये नंबर एक आहे, सगळीकडे नंबर एक आहे. काय तुम्ही आम्हाला आरोप करणार? आणि म्हणून मी एवढंच सांगतो.